नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हिरवीगार हरभऱ्याची भाजी. तर सध्या हरभऱ्याचे सीझन चालू आहे, तर तोपर्यंत झटपट बनवा हरभऱ्याची भाजी. इथे मी स्वच्छ हरभऱ्याची भाजी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहे, जिरं, कांदा आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार टाकण्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी लाल मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. लाल मिरच्या नसतील तर हिरव्या मिरच्याही छान लागतात. लाल मिरच्यांसोबत मी लसूण पण त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. थोडे मीठ टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये चवीनुसार आणि हे बारीक करून घेणार आहे मिश मिक्सरमध्ये. त्यानंतर तोपर्यंत आपण कांदा गरम करून घेऊया. इथे मी कांदा परतवण्यासाठी टाकलेला आहे. त्यामध्ये मी थोडे तेल टाकलेले आहे. कांदा मस्त लाल होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा. हे बघा, आपला कांदा परतवून झालेला आहे. त्यामध्ये मी अजून थोडे तेल टाकलेले होते. त्यानंतर मी इथे लाल मिरची टाकून घेणार आहे. आपण अशी भुकटी तयार केलेली होती. लाल मिरची ही मस्त परतवून घ्यायची. लाल मिरच्या परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडे जिरं टाकून घेणार आहे. जिरं आधी टाकलं तरी चालतं तेलामध्ये, नंतर टाकलं तरी चालेल. इथे जिरं आणि लाल मिरची छान अशी परतवू द्यायची. इथे बघा, आपली मिरची परतवून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे आपली साफ केलेली निसलेली भाजी. मी हरभऱ्याची भाजी याच्यामध्ये टाकून देणार आहे आणि हरभऱ्याची भाजी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे, गॅस कमी करायचा. तर इथे पाच मिनटं झालेले आहे आणि आपली भाजी पण छान अशी शिजलेली आहे. ह्या भाजीसोबत मस्त बा गरमागरम बाजरीची भाकर आणि भाजी खूप छान अशी खायला लागते. हे बघा, आपली भाजी मस्त झालेली आहे. तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. अशाच घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.